मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आपण या संध्याकाळच्या वेळेस आपण या रानामध्ये फिरायला आलेलो आहे. तर मित्रांनो हे बघा, मी तुम्हाला आज या संध्याकाळच्या वेळेस पाखरं पा या पाण्यामध्ये आंघोळ कसे करतात हे दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, ह्या बघा या ठिकाणी पाणी आहे, त्या ठिकाणी आता हे जे रानचे पक्षी आहेत हे या ठिकाणी आंघोळ कसे करतात बघा, मी तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला दाखवतो हे पक्षी या पाण्यामध्ये कसे आंघोळ करतायत ते. चला तर सुरुवात करूया आपण या पुढच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, एक एक जण आंघोळ करून जात आहे. किती मजा घेत आहेत हे पक्षी या पाण्यामध्ये आंघोळ करायची. बघा किती मस्त आनंद लुट पक्षी.
तर चला मित्रांनो, तुम्ही पाहिलं या ठिकाणी या पक्ष्यांनी अ, कशी या पाण्यामध्ये आंघोळ केलेले. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.